सकाळपासून थोडासा नाराज आहे, थोडासा व्यथित आहे आणि ही व्यथा माझी लहानपणापासूनची आहे, पण आता ती व्यथा वाढत चालली आहे. आजचं वर्तमानपत्र वाचत असताना लोकसत्तेमध्ये पहिल्या पानावर बातमी आहे की नायलॉन मांजामुळे 7 जणांचा मृत्यू. नाशिक, नंदुरबार, मुंबई, नागपूर मकर संक्रांतीच्या दिवशी प्रतिबंधित नायलॉन मांजामुळे राज्यात तिघांचा मृत्यू झाला, तर गुजरातमध्ये 4 जण दगावले. बंदी असतानाही या मांजाचा वापर केल्याने राज्यात 8 जण जखमी झाले. त्यात उत्तर महाराष्ट्रातील 7 तर नागपूरमध्ये कर्तव्यावर जात असलेल्या महिला पोलीस जखमी झाल्या. मुंबईत बेकायदा नायलॉन मांजाविरोधात पोलिसांनी विशेष मोहीम राबवली, त्यात 19 गुन्हे दाखल करण्यात आले. संक्रांतीला पतंग उडवण्याची परंपरा आहे, ही परंपरा कुणी सुरू केली मला माहीत नाही, मात्र यात नायलॉन मांजाचा वापर आता जीवावर उठत आहे. त्यानंतर पान 9 वर हे पहा काय म्हटलं जातंय की याचा फटका पक्ष्यांनाही बसला. नायलॉन मांजा गळ्याला कापल्याने नाशिक आणि नंदुरबार, अकोला जिल्ह्यात एक एक बळी गेला. नंदुरबारमध्ये 7 वर्षांचा कार्तिक गोरवे हा आजोबांबरोबर दुचाकीने जात असताना मांजामुळे गळा चिरला गेल्याने त्याचा मृत्यू झाला. तर नाशिकमध्ये सोनू धोत्रे हा 23 वर्षीय दुचाकीस्वाराचा बळी गेला. सोनू हा सणासाठी गुजरातहून आले होते. मे महिन्यात त्याचा विवाह होणार होता. विदर्भातील अकोला शहरात दुचाकीस्वार किरण प्रकाश सोनोने यांच्या गळ्याभोवती मांजा अडकल्याने मृत्युमुखी. त्यानंतर गुजरातमध्ये काय लिहिलंय बघा, मांजाने 4 जणांचा मृत्यू झाला. राजकोट, पंचमहल, मेहसाणा तसेच सुरेंद्रनगर जिल्ह्यात प्रत्येकी 1 जण दगावला. पंचमहल जिल्ह्यात हलोल शहरात कुणाल परमार वय वर्ष 4 हा बालक वडिलांबरोबर दुचाकीवरून जात असताना मांजा गळ्यात अडकून त्याचा मृत्यू झाला. ही माझ्या चेहऱ्यावर, गालावर ही खूण आहे कायमस्वरूपी. कधी ती मेकअपमुळे दिसते, मेकअपमुळे दिसत नाही, अन्यथा बऱ्याच वेळा ती ठळकपणे दिसते. मी लहान असताना रस्त्यावरून सायकलनी जात असताना मांजा असल्याने त्यावेळेला तो काच मिक्स केलेला मांजा असायचा. मी सुद्धा पतंग उडवलेला आहे, पण हे झालं, हे याच्याबरोबर मी याच्यावरनं मारही खाल्ला होता घरी.
मला हा विचार येतोय की मोठी माणसं काय, मुलं काय, कोणीही गेलं घरातलं तर त्रासच होतो. मग सण साजरे करायचे नाहीत का? हो, साजरे करायचे की सण, पण मग ते सण साजरे करत असताना आपण इतरांना त्याचा त्रास होणार नाही याची दखल घ्यायची नाही का? पण त्रास सोडा, माणसाचा जीव जातोय. माझं लेक, माझं पोर असतं, माझी लेक असती तर, मी असतो तर, माझी आई असती तर, हा विचार येतोय. आणि अत्यंत म्हणजे मी पोलिसांचं कौतुक करू का की त्यांनी हे कारवाई केली? कमी याबद्दल मला वाईट वाटून घेऊ की हा जो काही चायनीज माल येतोय, नायलॉनचा मांजा येतोय, हा स्वस्तात मिळतो आणि दुसऱ्याचा पतंग कापला जातो म्हणून वापरणारे जे आहेत, विकणारे जे आहेत, तुम्हाला दुसरे धंदे उरलेले नाही आहेत का? एखाद्याचा जीव जातो. मला हे जे कोणी पतंग उडवत आहेत, मला त्यांना हे सांगावंसं वाटतंय, उद्या तुमच्या घरातली व्यक्ती असू शकते. जेव्हापासून ही बातमी वाचली आहे तेव्हापासून प्रचंड त्रास होतोय की आज मी या वर्तमानपत्रात माझं नाव नाहीये म्हणून मी हे वाचू शकतो. ही जी उद्विग्नता आहे, मी विनंती करतो आपल्या प्रशासनाला आणि इतर सर्व माझ्या बंधू भगिनींना, माझ्या मित्रांना, प्लीज तो नायलॉनचा मांजा विकू नका, तो विकत घेऊ नका, नका करू असं. खूप जास्त त्रास होतोय. आणि याचं वाईट वाटते की हे कुठून सुरू झालं आपल्याकडे, हे थांबलं पाहिजे. Nylon Manja थांबला पाहिजे. माणसं जास्त महत्त्वाची आहेत, त्यांचे जीव जास्त महत्त्वाचे आहेत. बस मला एवढंच म्हणायचं होतं. बस, प्लीज प्लीज, नायलॉन मांजावर बॅन आणलेलाच आहे, खूप कठोर शिक्षा व्हायला हवी. हे जे जीव गेलेत हे परत येणार नाही आहेत. ही जी माणसं गेली ती परत येणार नाही आहेत. आणि हे गेलेल्या माणसांची नावं आहेत. मी एक व्हिडिओ पाहिला होता, भिवंडीला एक माणूस आत्ता रीलवर पाहिला मी, तो गळा धरून दुसरा माणूस त्याचा उभा आहे, कारण असं रक्त सांडतंय खाली.
काय करणार होतं पण? आणि मग त्याच्यात कोणीतरी कमेंट करते की अरे हा हिंदू सण आहे म्हणून, जर आज मुस्लिम सण असता तर कुठला सण कुठला हिंदू, ह्याच्यात पण माणसं जातात, त्याच्यात कुठनं आणताय तुम्ही हे सगळं? कसं तुम्हाला हे बोलावंसं वाटतंय कसं? पण एनिवे माझा मुद्दा हा आहे की जीव जायला नको, मग तो कुठल्याही जाती धर्माचा माणूस असेल, हे असेल. लहान लेकरू होतं ते, दोन लहान लेकरं गेली आहेत ती, त्यांना काय माहिती असणार? ते तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आणि हे मेसेजेस, आणि याच्यापेक्षा हे मेसेजेस फॉरवर्ड केले पाहिजेत की बाबांनो शक्यतो पतंग उडवू नका, आणि उडवायचीच असेल तर नॉर्मल धागे घ्या, नॉर्मल मांजा घ्या. पक्षी मरतात ते वेगळीच गोष्ट आहे, पण हे काय, this is utterly bullshit आणि फार वाईट वाटतंय. This is ridiculous, this is bad. जितकं म्हणीन तितकं. मग आज इतरही अनेक बातम्या आहेत, जे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये, जगामध्ये, त्या सगळ्या बातम्या आहेत. एखादी नैसर्गिक हानी झाली, भूकंप आला, तिथे लास वेगासला आग लागली, वाईटच आहे. कोणीही कुठल्याही पद्धतीने निघून जाणं, अपघात होणं हे वाईटच आहे, पण हे आपल्या हातात आहे ना, नाही का? बस थांबतो.